निकाल आहे, जो काय टेट परीक्षेचा निकाल आहे तो आपण चेक करत आहे. तर मित्रांनो, आता आपण हा निकाल काय का चेक करायचा आहे, तर मित्रांनो हा निकाल UPDATE झालेला आहे. म्हणजे यामध्ये काय चेंज झालं आहे, तर ज्यावेळेस आपण काही जणांनी मागणी केली होती की हा निकाल सिरियल नंबरनुसार, डेट ऑफ बर्थनुसार किंवा तुमची काय कॅटेगरी आहे त्यानुसार लावा, तर तो आता तो निकाल आलेला आहे. मित्रांनो, ही जी काय वेबसाईट आहे, पुन्हा एकदा सांगतो, ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर तो आप त्या जी काही वेबसाईट आहे, जी आपली एम एस सी वेबसाईट, ह्या वेबसाईटवर येईल. आणि येथे जर पाहिलं मित्रांनो तुम्ही, तर येथे तुम्हाला येथे दिसत असेल तुम्हाला हे जे काय तुम्हाला येथे दिसतंय, तर हे हे पहा, इथे तीन टॅब आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात खाली पहा काय लिहिलं आहे, विद्यार्थी उमेदवार यांच्या मागणीनुसार टेट दोन हजार पंचवीसची गुणवत्ता यादी पुनश्च जाहीर करण्यात आली आहे, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, म्हणजे ही यादी पुन्हा लागलेली आहे. तर येथे मी थोडंसं झूम करतो. मित्रांनो, तुम्हाला क्लिअरिटी थोडी ब्लर दिसत असेल तर क्वालिटी थोडीशी हाय करा जरा, क्वालिटी तुम्ही क्वालिटी हाय करा आणि लिंक शेअर करा बरं. आपला हा यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक शेअर करा. हे दिसत असेल तुम्हाला आता मित्रांनो इथे की येथे तुमची विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार ही गुण गुण यादी पुनश्च जाहीर करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. आता निकाल कुठे पाहायचा ते हे आपण डाउनलोड कशी करायची आणि मी ती स्वतः आपल्या टेलिग्राम ग्रुपला कमी साईजमध्ये ही केलेली आहे. तर येथे तुम्हाला जे काय खाली दिसत आहे, काय दिसत आहे, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी निकाल, ह्याच्यावरती क्लिक करायचे. ह्याच्यावर आपण क्लिक करून क्लिक केले अशा पद्धतीने हा ही जी काय आहे ते ही ही यादी इथे तुम्हाला इथे दिसू शकेल. येथे पहा, सगळ्यात वरती लिहिलेलं आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीसचं प्रसिद्ध निवेदन, हे निवेदन आलेलं आहे. आणि खाली जी काय आहे ती यादी आहे. आता निवेदन पाहू आपण दोन मिनिटात, निवेदन पाहू आणि लगेच यादी तुम्हाला दाखवतो. तर अशा पद्धतीने हे निवेदन आहे. आता हे निवेदन कधीचं आहे ते फक्त तुम्हाला एक एका सेकंदात दाखवतो मित्रांनो. हे पहा, दोन नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे निवेदन आहे. मित्रांनो, सर्वांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. हेच आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून मलाही सांगायचं आहे. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. हे झालं तर जे परिपत्रक होतं ते. आता आपल्याला पुन्हा निकाल पाहायचा आहे मित्रांनो. निकालाची पी डी एफ कशी आली ती पाहणार आहेत. इथे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा जो काही निकाल आहे, गुण यादी, तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचे. पहा मित्रांनो, येथे जर आपण क्लिक केलं तर तुम्हाला येथे समजून जाईल. हे जे काही सर्कल आहे फिरत आहे त्याच्यावर क्लिक करायचे आपल्याला आणि आणि ती यादी डाउनलोड करू. अशा पद्धतीने मित्रांनो ही जी काही यादी आहे ती अशा पद्धतीने डाउनलोड झालेली आहे. आता ही यादी मित्रांनो सगळ्यात अगोदर दाखवतो. येथे पहा, शॉर्ट लिस्ट कॅन्डिडेट. मित्रांनो हे पहा, येथे काय सांगितलेलं आहे तर शॉर्ट लिस्ट कॅन्डिडेट, हे जे काय ब्लॅक कलरचं दिसते तुम्हाला ते ते पहा मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही यादी जाहीर झालेली आहे. आता पाहूया इथे नक्की काय काय सांगितलेलं आहे, का कोणकोणते घटक दिसतात इथे. तर इथे सगळ्यात अगोदर तुम्हाला हा जो काय तो सिरियल नंबर दिसतोय. ओके, सिरियल नंतर रोल नंबर आलेला आहे. हे दोन जे काय होते ते गोष्टी आल्या होत्या. रजिस्ट्रेशन नंबर सुरुवातीला आला होता. ठीक आहे, आता आपण थोडंसं पुढे जाऊया. आता हे पहा, इथे काय जनरेट झालं इथे तर येथे कॅटेगरी म्हणजे येथे कॅटेगरी जो काय आपला प्रवर्ग होता तोही येथे आता मेन्शन केलेला आहे मित्रांनो. चला बरं मित्रांनो, एकदा सर्वांना लिंक शेअर करा. जे जे कोण नवीन असतील चॅनलवर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा, हे आपलं सांगणं आहे. मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का मला सांगा बरं तुम्ही. ठीक आहे, आता ही कॅटेगरी इथे पहा. आता इथे पूर्ण पूर्ण कॅटेगरी जी काय कॅटेगरी आहे ती मित्रांनो इथे मेन्शन केली, प्रत्येकाची प्रत्येकाची कॅटेगरी इथे मेन्शन केलेली आहे. म्हणजे हेच तुम्हाला पाहिजे होतं, आता ते त्यांनी मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे, पुढे काय आता पाहू आपण. येथे नाव पण आलेलं आहे मित्रांनो. हे नाव अगोदर आलं होतं, हे जे काय आहे नाव ते आलं होतं. ठीक आहे, आता आता आपण पुढे जाऊ, अजून पाहूया काय झाले. हे पहा इथे gender, birth date birth date. मित्रांनो, हे ज्या काय गोष्टी आहेत ह्या गोष्टी ची मागणी होत होती, त्यामध्ये ह्या गोष्टी इथे सांगितलेल्या आहेत. जेंडर म्हणजे फे मेल फिमेल. आता तुम्हाला काय होईल तर दोन हजार सतरा असेल, दोन हजार बावीसची जी काय टेट असेल त्याचा निकाल जसा सॉर्टिंग केला होता तसा करायचा. म्हणजे इथे बर्थ डेट पण आहे, इथे पहा बर्थ डेट पहा इथे, आणि ते फायनल स्कोअर म्हणजे फायनल स्कोअर आलेला होता मित्रांनो. आता हा जो काय फायनल स्कोअर आहे तो त्यांनी येथे मेन्शन केलेला आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने हा निकाल UPDATE झालेला आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हाच निकाल हाच निकाल तुम्हाला कमी साईजमध्ये असेल तर हा आपला जो काय चॅनल आहे टेलिग्राम चॅनल मित्रांनो, जर ह्या ज्या पी डी एफची साईज आहे पन्नास एम बीच्या पुढे आणि तो डाउनलोड लवकर होत नाही, त्यामुळे मी आपला हा Hadke जो काही चॅनल आहे टेलिग्राम त्याच्यावरती मी मित्रांनो येथे पाहू शकता तुम्ही, येथे तुम्हाला दिसून जाईल तुम्हाला. हे पहा येथे हा हे जे काय ही पी डी एफ मी सेंड केलेली आहे, कोणता टेलिग्राम चॅनल आहे आपला, ह्याच्यावर फक्त एकोणीस एम बी फक्त एकोणीस एम बी ही जी काय साईज आहे ती मी कॉम्प्रेस करून पाठवलेली आहे. त्यामुळे तिथे ह्याच्यावरती सांगितलेलं आहे की काय काय त्यांनी ॲड केलेलं आहे मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये ह्या रिझल्टमध्ये पहा मित्रांनो, जो काय सिरियल नंबर आहे, काय आहे सिरियल नंबर, त्यानंतर रोल नंबर पहा मित्रांनो, serial number, roll number, registration number, category, name, gender, date of birth आणि फायनल स्कोअर इत्यादी गोष्टी त्यांनी ॲड केलेल्या आहेत. म्हणजेच अगोदर होत्या त्या दोन तीन गोष्टी होत्या, आता बऱ्याच आहेत. म्हणजे हा रिझल्ट आहे तर आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो. अशा पद्धतीने हा आपला टेलिग्राम चॅनल आहे, खाली यूट्यूब चॅनल आहे, चॅनललाही सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण पुन्हा आपल्या वेबसाईटवर येऊया मित्रांनो. जरा थोडीशी लिंक जर शेअर करा मित्रांनो जरा, आणि जे जे कोण चॅनलवर नवीन आहेत ना त्यांनी एकदा चॅनल सबस्क्राईब करा. मला हेच सांगायचे मित्रांनो की काय होतंय, आपल्या मनामध्ये द्विधा अवस्था होती, बाबा निकाल असा कसा, आज त्याचं परिपूर्ण उत्तर जे काय आहे ते वेबसाईटने दिलेलं आहे. त्यामुळे आता कोणतीही मनात शंका न ठेवता तुम्ही पुढचे काय तुमची प्रोसेस असेल, डॉक्युमेंट असतील ते तुम्ही व्यवस्थित तुमचे डॉक्युमेंट ठेवा. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा निकाल लागलेला आहे.
तर आता आपण पुन्हा एकदा पी डी एफ ओपन करूया मित्रांनो. आता पुन्हा एकदा पी डी एफ ओपन करूया आणि काय काय आहे त्या पी डी एफमध्ये आता चेक करू पुन्हा एकदा. तर पहा, अशा पद्धतीने जर आता तुम्हाला सॉर्टिंग करायचं म्हणलं, पहा येथे म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, येथे जर पाहिलं तर हे जे काय घटक आहेत पहा, जेंडर, डेट ऑफ बर्थ, मग ह्या गोष्टींचा निश्चितपणाने येथे हे पहा, येथे जेंड येथे जे काही आहे जेंडर दिलेलं आहे त्यांनी, त्याच्यामुळं काय होणार तर तुम्हाला येथे सॉर्टिंग करायची आहे. समजा ओ बी सी आहे, ओ बी सीमध्ये मेल फिमेल किती आहेत ते समजणार आहे. पण मित्रांनो इथे टी ई टी पास आहे का नापास आहे, सहावी ते आठवी, एक ते पाच, नववी ते दहावी, अकरावी ते बारावी हे फक्त समजणार नाही, परंतु तुम्हाला अंदाज बांधता येईल. तर अशा पद्धतीने येथे जर डेट ऑफ बर्थचा पण उल्लेख केलेला आहे. आता डेट ऑफ बर्थ म्हणजे आपलेच मार्क समजा कॅटेगरीमध्ये आहे ओ बी सी, मार्क आहेत एवढे, त्याच्यावर तर आपल्या जी काही जन्मतारीख आहे त्याच्यावरती कोण आहे का नाही, पुढे तुमचा फायनल स्कोर आहे आउट ऑफ दोनशे हाही येथे मेन्शन केलेला आहे. आता महत्त्वाचं मित्रांनो, फक्त हे जे काय आहे तुमची कॅटेगरी, ही कॅटेगरी खूप महत्त्वाची होती आणि आता ती तुम्हाला दिलेली आहे इथे. चला बरं मित्रांनो, आता लिंक सर्वांनी शेअर करा. माझं एकच म्हणणं आहे, ह्या व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. सगळ्यात अगोदर Hadke Sir, सगळ्यात अगोदर Hadke Sir या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही माहिती दिली जाते. त्यानंतर टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ऑथेंटिक माहिती पुरवली जाते. मित्रांनो, ह्या गोष्टीचं मागचं एकच कारण आहे की स्वतः मी ह्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत, त्यामुळे ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत मला पोहोचवणं आवश्यक आहे. तर हे सर्वांनी पहा, आता येथे रजिस्ट्रेशन नंबर आहे, रोल नंबर आहे. आता कोणतीही या निकालामध्ये म्हणजे तुम्हाला आता किंतु परंतुचा काही इथे करायचा काही गरज नाही, इथे सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. आता हे नंबर पहा, येथे तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मित्रांनो. हे पहा, येथे जर पानं पाहिली तुम्ही, किती पानं आहेत मित्रांनो इथे, तर दोन हजार आठशे तेरा पानं आहेत. आता आपण खाली खाली जाऊ, पाहूया खाली काही सूचना आली का रे मित्रांनो. थोडंसं मी स्क्रीन हे केलेले आहे, स्क्रोल केलं आहे मित्रांनो, थोडंसं तुम्हाला एक थोडंसं हे होईल, ठीक आहे, तेवढं समजून जावा. आता जवळजवळ दोनशे लाईव्हला आहेत मित्रांनो, दोनशे, आणि लाईक फक्त किती आहेत तर सत्तर ते ऐंशी आहेत. एकदा सगळ्यांनी लाईक ठोकून द्या, चॅनलची लिंक आपल्या सर्वांपर्यंत गेली पाहिजे, हा व्हिडिओ सगळं सर्वांपर्यंत. कारण काय झालं मित्रांनो, तर पहा येथे मी घेतो तो मध्ये आणलं आहे बरं का आता स्क्रोल. आता जर येथे पाहिलं तर पहा मित्रांनो, येथे पासष्ट पंच्याऐंशी वगैरे मार्क आहेत. अशा पद्धतीने हे मार्क आहेत. मित्रांनो एक गोष्ट सांगितली होती तुम्हाला, सगळ्यात जास्त मार्क कोणाला आहेत तर महिलांना मा मार्क पडलेले आहेत मित्रांनो. महिला ज्या आहेत त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे, त्यांना हे मार्क पडलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा जो काय आहे तो निकाल आता येथे जाहीर झालेला आहे आणि तुम्ही पुन्हा एकदा जाहीर झालेला आहे. त्यामुळं आता प्रसिद्धीपत्रकात काय आहे ते पण आपण एकदा पाहूया मित्रांनो. फक्त एकदा पुन्हा एकदा प्रसिद्धीपत्रक मी डाउनलोड करतो. प्रसिद्धीपत्रक मित्रांनो येथे आहे. थोडंसं स्क्रीन ब्लर दिसत असेल तर त्याची क्वालिटी वाढवा तुम्ही. आता हे जे काय प्रसिद्धीपत्रक आहे या प्रसिद्धीपत्रकात काय सांगितलं ते पाहू मित्रांनो. एकदा मी थोडंसं वाचतो. हे पहा, मी इथून वाचायला सुरुवात करतो बरं का मित्रांनो, तर तुम्ही थोडंसं समजून जावा, ठीक आहे. पहा, शासन शुद्धीपत्रक क्रमांक संकीर्ण काय दोन हजार बावीस जे काय त्यांनी दिलेलं आहे एकशे सहा टी एन टी एक दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळेच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र. आता मित्रांनो हे जे काय आहे ना गोष्टी माहिती आहे आपल्याला, ह्या सगळ्या गोष्टी. फक्त याच्यामध्ये काय माहिती आहे का, तर आपल्याला फक्त ह्याचा हा हा जो काय मुद्दा आहे ना तो वाचायचा आहे आपल्याला. आता काय येतो तेही सांगतो तुम्हाला मित्रांनो, ह्याच्या मेन्शन केलं आहे. तर पहा मित्रांनो, याच्यामध्ये शिक्षक अभिज्ञता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल सोमवारी अठरा आठ दोन रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे हे सांगितलं होतं. हे प्रसिद्धपत्रक त्यांचं काय आहे तर जुनं आहे हे, आणि त्यांचं जे काय नवीन प्रसिद्धीपत्रक आहे, जे काय नवीन तेही मी आपल्या या चॅनल आहे मित्रांनो. तर हे पहा चॅनलवर जे काय नवीन प्रसिद्धीपत्रक आहे तर येथे काय सांगितलेलं आहे त्यांनी. आता हे दिनांक बघा तुम्ही किती, दोन नऊ दोन हजार पंचवीस, दोन दोन हजार दोन हजार जे काय आहे ते पंचवीस आहे. याच्यामध्ये काय सांगितलं होतं मित्रांनो माहिती आहे का, तर येथे हे पहा, येथे हा मुद्दा पहा, तथापि विद्यार्थी व उमेदवारांच्या मागणीनुसार पुनश्च विहित नमुन्यातील गुणयादी ज्या काय त्या परीक्षेच्या वेबसाईट आहे त्याच्यावरती त्यांनी शे हे केलेले आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ही जे काय आहे तर तो निकाल पुन्हा अपडेट केलेला आहे, तुम्हाला इथे देऊन जाईल मित्रांनो. येथे पहा, मग अशा पद्धतीने हा जो काय निकाल आहे पहा, विद्यार्थी उमेदवारांच्या मागणीनुसार टेट दोन हजार पंचवीसची गुणवत्ता यादी पुनश्च जाहीर करण्यात आलेली आहे, सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही काय ती यादी लागलेली आहे, तुम्ही एकदा चेक करा. आणि सगळ्यात जी काही कॉम्प्रेस साईज आहे, कॉम्प्रेस साईज ती आपण आपल्या या टेलिग्राम चॅनल आहे आपला हा Hadke Sir मित्रांनो, हा Hadke Sir टेलिग्राम चॅनल आहे, त्या चॅनलवर येथे पहा फक्त जी काय आहे ती एकोणीस एम बीमध्ये, किती एकोणीस एम बी येथे तुम्ही पाहू शकताय, फक्त एकोणीस एम बीमध्ये जी काय साईज आहे ते येथे साईज एकोणीस एम बीमध्ये शेअर केलेली आहे. त्यामुळं मित्रांनो तुम्ही या चॅनलला जॉईन व्हा, चॅनलच्या माध्यमातून सर्व अपडेट तुम्ही येथे मिळू शकताय आणि तुमच्यासाठीच आपला हा चॅनल आहे. तर सर्वांना एक विनंती करतो मित्रांनो, सर्वांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक शेअर करा. हेच मला या माध्यमातून सांगायचं आहे. आता हा जो निकाल पाहिला तर आता मी ओपन करतो निकाल, तुम्हाला येथे सर्च पण करायचं जमतं बरं का मित्रांनो, येथे सर्च या निकालामध्ये. आता काय करणार आहे मी उद्या उद्या ते परवा आता मी प्रत्येक कॅटेगरी वाईजचा निकाल बनवणार. प्रत्येक जे काय ओबीसी कॅन्डिडेट आहेत इथे पाहता, येथे प्रत्येक कॅन्डिडेट जे काय आहेत प्रत्येक समजा जनरल आहे ना तर जनरलची संपूर्ण यादी येईल, त्याच्यामध्ये मेल फिमेल एकत्र येतील आणि त्याची पुन्हा एक वेगळी यादी बनवेल मित्रांनो मी. कोणती ह्याला वेळ लागतो मित्रांनो, ते सॉफ्टवेअर आहेत, सॉफ्टवेअरमध्ये ते एक्सेल शीटमध्ये टाकायला लागतं, त्यानुसार मी यादी बनवणार आहे. काही काळजी करू नका, तुम्ही फक्त आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्या हाडके या Hadke Sir या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही एकत्र राहा. आपला हा समूह आहे बराच मोठा होणार आहे अजून, त्यामुळे ज्या काही अपडेट आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. पहा इथे आता ओ बी सी आहे, त्यानंतर एन टी डी आहे, जनरल आहे, एस सी आहे, सगळे जे काय आहेत. आणि याच्यामध्ये जर तुम्ही तुमचा निकाल पुन्हा एकदा चेक करू शकता. येथे मार्क कोणाचे काही ही नाही आहेत, फक्त येथे संपूर्ण निकाल, संपूर्ण निकाल येथे. तर पहा येथे संपूर्ण निकाल कशाच्या द्वारे दिलेला आहे त्यांनी, पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला. हे इथे पहा सिरियल नंबर, म्हणजेच येथे जो काय आहे तो सिरियल नंबर. त्यानंतर येथे थोडंसं हे करतो, रोल नंबर रोल नंबर दिलेला आहे. आपलं अगोदर होताच रजिस्ट्रेशन नंबर अगोदर होताच मित्रांनो. आता हा हे तर नंबर होते, पण पुन्हा काय वाढवलेलं आहे त्यांनी, जे जे नवीन जॉईन झाले त्यांच्यासाठी सांगतोय मित्रांनो, कॅटेगरीचा उल्लेख केलेला आहे इथे. आता प्रत्येकाची कॅटेगरी, कोणतीही कॅटेगरी राहू द्या मित्रांनो, ही पहा येथे कोणाचीही कोणतीही कॅटेगरी राहू द्या, ते येथे मेन्शन केलेली आहे. पुढे तुमचं नाव तर आहेच मित्रांनो इथे, आणि नावाचा पण अ, अगोदर उल्लेख होताच मित्रांनो इथे, त्यामुळं काही अ, हे नाही बदल इथे अ, बदल आहे तो इथे पुढे दिलेला आहे त्यांनी. जेंडर जे काय आहे, बर्थ डेट आहे, अशा पद्धतीने येथे हे जेंडर येथे फिमेल मेल फिमेल केलेलं आहे. त्याचा येथे डेट ऑफ बर्थ आणि फायनल स्कोअर तुमचा, हां हे ज्या काही गोष्टी आहेत इथे मेन्शन केलेल्या आहेत मित्रांनो. अ, तरी पुन्हा एकदा हा निकाल तुम्ही वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचे मित्रांनो. जे जे कोण नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा बरं. चला चॅनल सबस्क्राईब करा, जे जे कोण नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. पहा इथे बरेच कमेंट दिसत आहेत मला आता इथे. अ, तुमचं खूप खूप अ, मनापासून तुमचं स्वागत करतो मित्रांनो. अ, तुम्हाला क्लिअर दिसतोय का रे व्हिडिओ मित्रांनो? तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसतोय का मला एकदा सांगा बरं. हे पहा, हा जो काय निकाल आलेला आहे, हा जो काय निकाल आलेला आहे तो तुम्हाला क्लिअर दिसतोय का मला एवढंच सांगा फक्त मित्रांनो. का येथे पहा कॅटेगरीचा पण उल्लेख केलेला आहे आता इथे. सांगा मला तुम्हाला क्लिअर दिसतोय का रे मित्रांनो? ही कॅटेगरी आहे मित्रांनो, ही कॅटेगरी कॅटेगरीचा उल्लेख केलेला आहे इथे. क्लिअर दिसते का मला फक्त सांगा बरं, हं? एक कमेंट करून. ओके, तर अशा पद्धतीने हा निकाल आहे आणि तो आता जाहीर झालेला आहे. अ, ठीक आहे, मला असं वाटतं आता आपण थांबावं इथे आणि सगळ्यांनी आपला जो काय हा चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला भेट द्या.